अटकेतील आरोपीचा ताबा मिळवण्यासाठी जमावाचा पोलिसांवर हल्ला. सहा वर्षाच्या बालिकेवर अत्याचार व त्यानंतर तिची हत्या करून फरार झालेल्या आरोपीस पोलिसांनी अखेर अटक केली आहे. या नराधमास अटक केल्याची माहिती समजताच संतप्त आदिवासी बांधव चिडले. अटकेतील आरोपीस आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा फैसला करू, असे म्हणत त्यांनी थेट जामनेर पोलीस स्टेशनवर हल्ला चढवला. या हल्ल्यात पोलीस निरीक्षक किरण शिंदे जखमी झाले असून त्यांच्यासह इतर कर्मचारी जखमी झाले. रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुभाष उमाजी भिल असे अटकेतील नराधम आरोपीचे नाव आहे. या नराधमाने जामनेर तालुक्यातील सहा वर्षाच्या एका अल्पवयीन बालिकेवर अत्याचार केला होता. केवळ अत्याचारावरच न थांबता त्याने तिची हत्या देखील केली व त्यानंतर तो फरार झाला होता. अकरा जूनच्या संध्याकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर जामनेर तालुक्यात खळबळ माजली होती. या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले होते. या घटनेतील आरोपी अद्याप मोकाट कसा असा आरोप केला जात होता. मात्र जामनेर पोलिसांचे पथक त्याच्या मार्गावर होते. अखेर त्याला भुसावळ बाजारपेठ पोलिसांच्या मदतीने भुसावळ येथून अटक करण्यात यश आले. सुभाष भिल यास भुसावळ येथे गुरुवारी सायंकाळी ताब्यात घेतल्याची माहिती समजल्यानंतर चिडलेले आदिवासी बांधव भुसावळ येथे एकत्र आले. त्यांनी इसका फैसला हम करेंगे अशी भूमिका घेत आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी सुरू केली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. पोलिसांचा फौजफाटा आणि भुसावळ नगरपालिकेचे अग्निशामक बम जामनेरला रात्रीच सुरक्षेच्या दृष्टीने गुरुवारी रात्री उशिरा रवाना करण्यात आले. परिस्थितीवर कसेबसे नियंत्रण मिळवल्यानंतर आरोपीला जामनेर येथे आणले गेले. मात्र त्यांनी थेट जामनेर पोलीस स्टेशनवरच हल्लाबोल करत कायदा हातात घेण्यास सुरुवात केली. या हल्ल्याने जामनेर पोलीस स्टेशन परिसरातील वातावरण बिघडले. पोलिसांनी हल्ला करणाऱ्या काही जणांना रात्रीच ताब्यात घेतले. संतप्त जमावाने केलेल्या दगडफेकीत पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह जवळपास दहा पोलीसकर्मी जखमी झाले. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना हवेत गोळीबार करण्यासह अश्रुधुराच्या नळ्या फोडण्याची तसेच शर्रे असलेल्या बंदुकीतून बऱ्याच फायरिंग करण्याची वेळ आली. या हल्ल्याच्या घटनेत पोलीस स्टेशनच्या काचा फुटल्या तसेच काही वाहनांचे नुकसान झाले. जखमी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह रामदास कुंभार, हितेश महाजन, रमेश कुमावत, संजय राखुंडे, प्रीतम बरकले, संजय खंडारे, सुनील राठोड, मुकुंदा पाटील या जखमी पोलीस कर्मचाऱ्यांवर उपचार सुरू आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.